नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त मलाईदार दाणेदार कुल्फी. ही कुल्फी कोणतेही बाहेरचे साहित्य न वापरता घरातल्या साहित्यातच बनवणार आहोत. तरीही मलई कुल्फी विकतच्या मलई कुल्फी इतकी छान लागते. आपल्या चॅनलवर उन्हाळ्यात करता येणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपी दिल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सव्वा लिटर दुधामध्ये येथे भरपूर अशी मलई कुल्फी तयार झाली आहे. ही मलई कुल्फी पाहून लहान मुले काय मोठी माणसेसुद्धा अतिशय खुश होतात. मोल्डमध्ये तयार केलेली मलई कुल्फी आणि जर मोल्ड नसेल तर पेपर कपमध्ये तयार केलेली मलई कुल्फी असे दोन वेगवेगळे प्रकार येथे मी दाखवले आहेत. मलई कुल्फी बनवण्यासाठी गॅसवर एक लिटर फुल क्रीम मिल्क गरम करायला ठेवले आहे. कुल्फी बनवण्यासाठी फुल क्रीम मिल्कचाच वापर करायचा आहे, त्यानेच कुल्फी अगदी छान क्रीमी अशी होते. दुधाला उकळी आल्यानंतर दूध सतत तळापासून ढवळायचे आहे. दुधाला साय धरू द्यायची नाही आहे. कडेला लागलेले दूधही अगदी काढून घ्यायचे आहे. हे दूध घट्ट झालेले असते, त्यामुळे ते काढून घ्यायचे आहे. हे दूध आटवून निम्मे करून घ्यायचे आहे. हे दूध आटून बऱ्यापैकी कमी झालेले आहे. आता घरातलेच मी पाव लिटर दूध साईसह याच्यामध्ये घातले आहे. हे दूध गरम केलेले आहे. असे एकूण सव्वा लिटर दुधाची मलई कुल्फी आता मी करणार आहे. म्हणजे हे पाऊण लिटर होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचे आहे. दूध आटवण्यासाठी पसरट कढईचाच वापर करायचा आहे, म्हणजे दूध ओतू जात नाही आणि गॅसची फ्लेमही कमी जास्त करून आपल्याला छान दूध आटवता येते. सात ते आठ मिनिटांनंतर दूध बरेच कमी झाले आहे. आता यानंतर यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडीशी जास्त अशी साखर घालूया. हे साखरेचे प्रमाण अगदी बरोबर आहे, पण जर तुम्हाला आणखीन गोड हवे असेल तर आपण आणखीन थोडीशी साखर यामध्ये घालू शकता. पण दूध जसजसे आटत जाते तसतसे त्याची गोडीही वाढत जाते. आता हे दूध साखर विरघळेपर्यंत आटवून घेऊया. बऱ्यापैकी दूध आता आटले आहे. या स्टेजला आता आपण घालूया एक मोठी वाटी भरून खवा, कारण दूध सव्वा लिटर असल्यामुळे खवाही एक मोठी वाटी भरून घेतला आहे. खवा आता यामध्ये अगदी एकजीव होईपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. खवा घातल्यानंतर हे दूध आणखीन घट्ट व्हायला सुरुवात होते. खवा घोटून एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचा आहे. खव्याच्या गुठळ्या या गरम दुधामध्ये मोडून घ्यायच्या आहेत. खवा घातल्यामुळे कुल्फी घट्ट, दाणेदार आणि क्रीमी होते.
तुम्ही पाहू शकता दुधाचा कलरही अगदी आता बदलला आहे आणि दूधही अगदी घट्ट झालेलं आहे. या डावाने आता उरलेल्या ज्या काही गुठळ्या असतील त्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. दूध आता छान दाटसर झालेले आहे. यापेक्षा अधिक आपल्याला दूध आटवून घ्यायचे नाही आहे. हे दूध आता आपण गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर हे दूध आणखीनच घट्ट होऊन जाते. तत्पूर्वी आता यामध्ये आपण घालूया वेलची पूड. इथे अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड घातली आहे. ही वेलची पूड आता यामध्ये मिक्स करून घेऊ. अर्ध्या तासानंतर तुम्ही पहा हे दूध अधिकच घट्ट झाले आहे. माझ्याकडे अशा प्रकारचा कुल्फी मोल्ड आहे, त्यामध्ये आता हे घट्ट दूध ओतूया. तुमच्याकडे जर कुल्फी मोल्ड नसतील तर तुम्ही पेपर ग्लास किंवा साध्या ग्लासमध्येही कुल्फी बनवू शकता. मोल्डमध्ये दूध ओतताना थोडीशी जागा शिल्लक ठेवून मगच मोल्ड भरायचा आहे. अशा प्रकारे येथे आता सर्व मोल्डमध्ये हे दूध ओतून हे मोल्ड भरून घ्यायचे आहेत. ऑइल क्रिस्टल्स जमा होऊ नयेत म्हणून वर सिल्वर फॉईल लावून त्याला घट्ट बंद करायचे आहे. फॉईलला आता थोडीशी चीर देऊन घ्यायची आहे, म्हणजे आईस्क्रीमच्या स्टिक याच्यामध्ये रोवता येतील. एक एक करून प्रत्येक मोल्डमध्ये या स्टिक आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि त्यानंतर फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. आता आणखीन दूध शिल्लक आहे, त्यामुळे या पेपर कपमध्ये मी सेट व्हायला ठेवणार आहे. सव्वा लिटर दुधामध्ये मोल्ड भरल्यानंतर सात पेपर ग्लास भरले आहेत, म्हणजे एवढी मलाई कुल्फी येथे तयार झाली आहे. आता हे पेपर ग्लास सिल्वर फॉईलने कव्हर करून घेऊ आणि त्याला रबर बँड लावून घेऊ. या सर्व ग्लासला सुरीने चीर देऊन घेऊ आणि त्याच्यामध्ये आईस्क्रीम स्टिक ठेवून देऊ. बरोबर बारा तासानंतर कुल्फी छान सेट झाली आहे. बाहेर काढून डिमोल्ड करूया. आता प्रथम पेपर कपमधली कुल्फी आपण डिमोल्ड करून घेत आहोत. फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर ही कुल्फी काही सेकंद तशीच ठेवली आहे आणि त्यानंतर पेपर कपमधनं डिमोल्ड केली आहे. बघा किती सहज कुल्फी बाहेर निघत आहे.
सात कपामध्ये कुल्फी घातली होती, त्यातल्या चार कपातली कुल्फी आपण डिमोल्ड करून घेत आहोत. हे पहा किती सुंदर कुल्फी झाली आहे, त्याचा कलरही किती मस्त आहे आणि अगदी सुरेख कुल्फी येथे तयार झाली आहे. आता मोल्डमध्ये तयार झालेली कुल्फी आपण बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघाल तर कुल्फी अगदी मस्त दाणेदार झाली आहे आणि सहज बाहेर निघत आहे. यामध्ये बर्फ अजिबातही तयार झालेला नाहीये. एक एक करून आपण कुल्फी डिमोल्ड करून घेऊया. दिसायला किती छान दिसत आहेत, पाहता क्षणीच खाव्याशा वाटतात. अगदी मोठी माणसेही आवडीने खातील इतकी ही कुल्फी छान झाली आहे. अशाच पद्धतीने दाणेदार मलई कुल्फी तुम्हीही करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी My Maharashtrian Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींनाही शेअर करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.